सो हाय गाईज, आज आपण काजूच्या बागेमध्ये आलो आहोत आणि पण आज आपण काजू बघणार नाही आहोत. आज आपण हळद जी लावली आहे, जी खायची हळद आहे ती बघायला आलो आहे. ती आता काढायचं वेळ आले आहे, कारण आपण ती जूनमध्ये लावली होती आणि आत्ता फेब्रुवारी महिना चालू झाला आहे. फेब्रुवारी महिन्यात ती काढली जाते. काढल्याच्या नंतर तिच्यावरती प्रोसेस करून वगैरे ती खाण्यासाठी वापरली जाते. सध्या तरी आता आम्ही हिला ज जमिनीमधून हार्वेस्ट करणार. तसंच आता चाललं आहे बघा इकडे या एक साईडला इकडे सर्व या ठिकाणी थोड्या प्रमाणात आहे, एक गुंठ्यावरती हे गेले एक त्याच्यामध्ये जेवढा आता मी लावताना तेरा किलो लावली होती, आता किती आले ते समजेल आपल्याला पूर्ण खोदल्याच्या नंतर, ते दाखवतोच. जसं जसं व्हिडिओमध्ये आपण पुढे जाऊ तसं तसं दाखवेल ती कशी असते. आणि सध्या याची पानं बघा आता सुकले, जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितली पानं एकदम ओली होती. ह्या पानांनाही स्मेल असतो हलका. याच्यामध्ये खायचे उंडे बनवले जातात, ते खूप छान असे उंडे लागतात या पानांपासून. चला आपण सुरुवात करूया काढायला. तिकडे मम्मीने सर्व काढायला वगैरे सुरुवात केली आता. ते वरचं वरचं ते गवत आहे ते काढते आता ती सर्व. तर आपण जसं जसं पुढे कर ती काम करत असेल तर आपण पाठवून ते खोदत जाऊ आणि तुम्हाला दाखवत जाऊ किती हळद आली आणि कशी चांगल्या प्रकारे धरली की नाही. चला तर हळदीची वरती पानं आहेत ते आता आपण काढून टाकतोय एक एक करून, जेणेकरून आपल्याला हळद काढताना अडचण नाही होणार. बाजूने खोदायचं आहे आपल्याला असं, कारण जास्त त्याच्यावर मारली तर इजा पोचू शकते याला. बघा,
कशाला हातान आमकाच तशा आपण.
हे बघा आपला हा पण लावला होता, हा ना, हा लावला होता का मम्मी? ह्याला अशी कमी धरली आहे.
लावलेला राहत नाही.
बघू आपण आपल्याला पुढे पुढे भेटत जाईलच. हा कांदा आहे याचा, त्याला हलकुंड बोलतात हे, ह्याला कमी आले तरी भेटेल आपल्याला अजून पुढे. हे बघा.
आता झाले बऱ्यापैकी सर्व काढून झाले. अं, आता ही एक शेवटची लाईन राहिली आणि इथून आता आपण वरती जाणार करायला. वरती पण थोडंसं आहे, एक दोन चार ओळी आहेत तिकडे. आता जरा ही जरा थोडी काढून घेतो आणि नंतर मग वरती जातो करायला. त्यानंतर मग थोडी साफसफाई करून थांबव. अशी अशी तिथे खाली आहे.
एवढी काय येत बाकी काय नाही दिसत. ही एक खालती आहे, तिकडं पडलं.
हम्म?
जुनाशी काढू काय रे?
काय काय
पिकली पिकली पडली दूध असं तयार होते, काढू काय?
पिकलेल्या? जाऊ दे, उद्या आम्ही येणार आहोत. असंच फिरून मारणार आम्ही.
तिकडं वर जायला पाहिजे ना.
हा, तू आई सध्या सर.
राहू दे.
अरे
सगळ्या सगळ्या लागली. काय झाले? देवराज झाले बाबा हवा. दोशा बाबा येईल तवा येईल. पडले सगळं जाऊन.
जरा कमी झाली ना.
होत्या
हम्म.
हा,
सगळ्या जांभी झाले.
काही काही मध्ये मोठं लागलंय.
म्हटला तयार झाले जण. आधी गव्हात कधी जातं ह्या पण करायचा. गव्हात
आता हे ना, ह्या का हे काढायचं नाही, सड्यावर जायचं आपलं.
दोरी जाऊन बघ.
हा.
ऐकलं का?
हम्म.
तुला मग फोटो काढ.
हम्म. हो. आता आपली हळद काढून झालेली आहे आणि हाय बऱ्यापैकी हळद भेटली आहे. जेवढी आपण लावली त्याच्यापेक्षा तरी डबल झाले आता ही. आणि काही काजू पण भेटलेत. आता घरी जाऊन साफसफाई करून यांना हळद पावडर बनवायची. ती प्रोसेस वेगळी आहे, ती कदाचित करताना मी नसेन, पण हळद तर काढून झाली आपली. तर मित्रांनो, आपली आता हळद पूर्ण काढून झाली आहे आणि जे आपण जेवढी लावली होती त्याच्या दुप्पट तरी त्याचं उत्पन्न आलं आहे. यावर्षी थोडी हळद कमी झाली आहे, पण ठीक आहे, आपण जेवढी लावली त्याच्यापेक्षा पण दुप्पट आली हळद आणि त्याच्यामुळे जास्त झाले, ते आम्ही काही काउंट नाही केली, वजन वगैरे केलं नाही आहे. तर आता आम्ही थोडंफार तिला साफ करून साफसफाई करून आम्ही घरी घेऊन जाणार नंतर, कारण वजन यायला नको घरी एवढं. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much.